Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण अंकगणित हा भाग अभ्यासत आहोत आणि अंकगणित हा भाग सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये कंपल्सरी असतो, त्यामुळे आपल्याला हा भाग अत्यंत महत्त्वाचा असा भाग आहे. आपण सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यावरील काही उदाहरणं अभ्यासणार आहोत. तर त्यातील पहिलं उदाहरण आहे बघा, एका रकमेची सरळ व्याजाने एका रकमेची एका रकमेची सरळ व्याजाने सरळ व्याजाने दहा वर्षात दुप्पट होते. दहा वर्षात दुप्पट होते दुप्पट होते. तर त्या व्याजाचा दर साल तर व्याजाचा दर तर व्याजाचा दर व्याजाचा दर साल दर किती? व्याजाचा दर साल दर किती? आता आपल्याला आपल्याला दर काढायचा आहे, व्याजाचा दर काढायचा आहे की किती व्याजाचा दर असेल, म्हणजे आपली ती दहा वर्षामध्ये ती दामदुप्पट होऊन जाईल. नंबर एक दहा पर्सेंट, नंबर दोन वीस पर्सेंट, नंबर तीन पन्नास पर्सेंट, नंबर चार शंभर पर्सेंट. तर ह्या व्याजाचा दर काढायचा की किती ठेवण्यात येईल, म्हणजे आपल्याला त्याची काय मिळेल, आपल्याला त्याची दामदुप्पट दहा वर्षामध्ये होऊन जाईल. तर तो काढायचा आपल्याला व्याजाचा दर. तर मग समजा मुद्दल आपण धरू, मुद्दल किती धरू आपण? समजा मुद्दल बरोबर शंभर रुपये पकडू. मुद्दल किती धरायचं आपण? फक्त शंभर रुपये. आणि व्याजास व्याज व्याज तर किती धरू? शंभर रुपये. आणि मुदत मुदत किती दिलेली? दहा वर्ष.
दहा वर्ष मुदत. मग दर काढायचा होता आपल्याला. तर दर काढायचा म्हटल्यावर आपल्याला काय करावं लागतं? दर बरोबर सूत्र कोणतं होतं आपलं? मुद्दल. मुद्दल किती आहे? शंभर. व्याज किती आहे त्याचं? शंभर छेद मुदत किती दिलेली आहे त्याची? आता मुदत दहा वर्ष. तर आता आपल्याला याचं कॅल्क्युलेशन करावं लागेल. तर किती येईल याचं? हे शंभर कटले, हे शंभर कटले, दहा एक दहा, दहा दहा शंभर, म्हणजेच किती येईल? दहा पर्सेंट. व्याजाचा दर किती असेल ही दामदुप्पट होण्यासाठी? तर तो व्याजाचा दर आहे दहा टक्के. दहा टक्के म्हणजेच आपला पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. आलं लक्षात की आपण व्याजाचा दर कसा काढला म्हणून. नेक्स्ट बघा, दुसरं उदाहरण. पाचशे रुपये पाचशे रुपयाचे काही दराने पाचशे पाचशे रुपयाचे काही दराने पाचशे रुपयाचे काही दराने दोन वर्षाचे सरळ व्याज दोन वर्षाचे सरळ व्याज दोन वर्षाचे सरळ व्याज शंभर रुपये होते शंभर रुपये होते शंभर रुपये होते. तर त्याच मुदलाचे तर त्याच मुदलाचे त्याच मुदलाचे त्याच दराने त्याच दराने त्याच दराने पाच वर्षाचे सरळ व्याज पाच वर्षाचे पाच वर्षाचे सरळ व्याज किती होईल?
पाच वर्षाचे सरळ व्याज किती होईल? एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये. नंबर दोन एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. नंबर तीन दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. नंबर चार तीनशे रुपये. तर आपल्याला पाच वर्षाचे सरळ व्याज किती होईल ते विचारलेलं आहे. शंभर गुणिले शंभर छेद पाच वर्षाचे म्हणजेच पाचशे गुणिले दोन. हे किती वर्षाचं काढायला होतं आपण आता सुरुवातीला दोन वर्षाचं. तर मग हे शंभर एक शंभर, शंभर पाचा पाच, हां पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, वीस, वीस वीस बे एक बे बेंदही वीस म्हणजे दहा, दहा ही दहा रुपये दर हा पाच वर्षाचा झाला, बरोबर. दहा रुपये दर हा पाच वर्षाचा, दोन वर्षाचा झाला. आता पाच वर्षाचे व्याज, पाच वर्षाचे व्याज बरोबर पाच वर्षाचे व्याज बरोबर पाचशे गुणिले दोन, पाचशे गुणिले व्याजाचा दर किती, पाचशे व्याजाचा दर दहा रुपये गुणिले पाच भागिले शंभर भागिले शंभर. मग आता शंभर हे किती झाले मग इथले पाच, पाच, तर हे पाच दहा पन्नास, पन्नास पाच अडीचशे. तर पाच वर्षाचे सरळ व्याज किती झाले? पाच वर्षाचे सरळ व्याज, पाच वर्षाचे पाच वर्षाचे सरळ व्याज, सरळ व्याज बरोबर दोनशे पन्नास रुपये. पर्याय क्रमांक किती येईल? दोनशे पन्नास रुपये म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आलेलं आहे.
तिसरं उदाहरण बघा. एक हजार रुपयाचे मासिक सरळ व्याज, एक हजार रुपयाचे मासिक सरळ व्याज, मासिक सरळ व्याज पंधरा रुपये आहे, पंधरा रुपये आहे. तर दर साल, तर दर साल व्याजाचा दर किती, दर किती? एक हजार रुपयाची मासिक सरळ व्याज किती आहे? पंधरा रुपये. महिन्याला पंधरा रुपये एक हजार रुपयाला पडतात. तर त्यांनी सांगितलं की वर्षाचा व्याजदर किती असेल? तर पर्याय क्रमांक एक बारा टक्के, बारा टक्के, नंबर दोन पंधरा टक्के, नंबर तीन अठरा टक्के आणि नंबर चार तीस टक्के. तर तुम्हाला ही चार पर्याय दिले आहेत. चार पर्यायापैकी एक उत्तर आपल्याला काढायचं की वर्षाचा व्याजाचा दर किती होतो. दर साल म्हणजे वर्ष. तर किती सांगितलं त्यांनी? मासिक, मासिकचा आपल्याला इथं व्याजदर दिलेला आहे. तर आपल्याला काढायचा तो वर्षाचा काढायचा आहे. मग एक हजार रुपयाचे, एक हजार रुपयाचे मासिक, मासिक व्याज, मासिक एक हजार रुपयाचे मासिक लिहिण्यापेक्षा असल्या लक्षात येतं एक हजार रुपयाचे महिन्याचे व्याज, महिन्याचे व्याज बरोबर पंधरा रुपये. तर एक हजार रुपयाचे, तर एक हजार रुपयाचे, एक हजार रुपयाचे वर्षाचे व्याज, वर्षाचे व्याज बरोबर वर्षाचे व्याज करायचे म्हणजे कसं करावं लागतं? वर्षामध्ये किती महिने असतात? बारा. म्हणून इथं बारा गुणिले पंधरा, मग किती झालं हे? बारा पंचे बारानं याला काय करायचं आपल्याला? आता याचा गुणाकार करून घ्यायचा. बारा पंचे साठ, सहा, बारा एक बारा, बारा सहा अठरा, एकशे ऐंशी रुपये. तर आपल्याला त्यांनी काय विचारलेलं आहे? व्याजाचा दर विचारलेला आहे. व्याजाचा दर विचारलेला आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागेल त्याच्यासाठी? शंभर रुपयाचे शंभर रुपयाचे एक वर्षाचे व्याज, शंभर रुपयाचे एक वर्षाचे व्याज, एक वर्षाचे व्याज बरोबर एकशे ऐंशी भागिले दहा. तर मग काय येईल? दहा एक दहा, दहा आठ ऐंशी, म्हणजेच अठरा टक्के. अठरा टक्के म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं काय आलेलं आहे? उत्तर आलेलं आहे. आले लक्षात? हे तिन्ही पण तुमच्या लक्षात आले उदाहरणं. या पद्धतीनं तुम्हाला ह्या शेकडेवारी जी आहे याच्यातली जे सरळ व्याज आहे तर सरळ व्याजावरचे गणित तुम्हाला या पद्धतीनं सोडवायचे आहेत. तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तुम्ही शेअर करा, याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहायला विसरू नका. Thanks for watching.